नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये आपल्याला वाटतं की काव्या आणि पार्थ काही करून जवळ यावे, यांचा डिवोर्स होऊच नाही. पण ह्या दोघांना कोण सांगल की ते एकमेकांच्या प्रेमात आहे म्हणून. तर आज काव्याने चक्क पार्थला सांगितलं आहे की मला डिवोर्स पाहिजे म्हणून. तर त्यांच्या दोघांमध्ये असं काय झालं आहे चला जाणून घेऊया. पण प्लीज त्या आणि जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. इथे आता नंदिनी जीवाला टिफिन देऊन घरी निघालेली असते. तर जीवा खूप आता दुःखी असतो आणि तिला म्हणतो असतो मला ना ते आजीचा हार विकल्यामुळे मी खूप टेन्शनमध्ये आहे आणि बाबा माझ्यावरती रागवले, ते साहजिकच आहे ना गं, मी आजीचा हार विकल्यामुळे बाबा माझा रागराग करत आहे, पण त्यांचा राग एक दिवस नक्कीच शांती होईल. आणि असं म्हणून जीवा तिला म्हणतो तू आता सावकाश घरी जा आणि तो परत पुन्हा ऑफिसमध्ये निघून जातो. नंदिनी म्हणते जीवा काही झालं ना मी तो नेकलेस तुम्हाला परत आणून देईन, हा माझा तुम्हाला विश्वास आहे. तिथं काव्या तिच्या रूममध्ये काहीतरी आवराआवर करत असते, तेवढ्यात पार्थ तिथे येते. पार्थ म्हणतो काव्या मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तर काव्या म्हणते बोला की मग, मी कुठं तुम्हाला नाही म्हटलं आहे म्हणून. पार्थ म्हणतो खूप सिरियस विषय आहे, तुला ऐकायचं आहे की व्यवस्थित? तर काव्या म्हणते बोला देशमुख, तुम्ही काही मला ते ऐकल्याशिवाय राहणार नाही. पार्थ म्हणतो हे बघ, तो मी जेव्हा खाली हॉलमध्ये बसलो होतो ना तेव्हा मला वकिलांचा फोन आला आहे आणि त्यांनी आपल्याला भेटण्यासाठी अर्जंट बोलवलं आहे. काव्या म्हणते हे काय आता त्यांचं मध्येच, अजून तर आपला ते एक एक महिन्याला बोलवतात ना, मग ते पंधरा दिवसापूर्वी बोलवलं होतं आणि अजून महिना कुठे कंप्लीट झाला आहे. पार्थ म्हणतो ते काही माहिती नाही, पण त्यांनी आपल्या दोघांना संगच बोलवलं आहे. तर काव्या म्हणते ठीक आहे जाऊया की मग, त्यात काय एवढं. तर लगेच पार्थ तो जाऊया की म्हणजे तुला पण हा डिवोर्स पाहिजेल का? तर काव्या दोन मिनटं शांत बसते आणि पार्थ म्हणतो अगं मी तुला काहीतरी सिरियसमध्ये विचारतोय, तुला हा डिवोर्स हवा आहे का? तर लगेच आता काव्या पाठीमागचा पुढचा विचार न करता पार्थला हो म्हणते. हो म्हणल्यावरती आता पार्थने जेवढे काही स्वप्न बघितले होते ते मंगळसूत्र वगैरे करण्याचे सर्व काही फेल गेलेले असतात. पार्थला आता काव्याकडून ही अपेक्षा नव्हती की तिने डिवोर्ससाठी हो म्हणा म्हणून. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी आपल्या मनोरंजन मराठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.